गुड मॉर्निंग सर्वांना घ्यायचं सगळ्या वाजता म्हणजे सकाळच्या वाजलेले आहेत सहा आणि विषय असा आहे की घरचे काय झालेत आळशे झाले तर म्हणजे रात्रभर मोबाईल व्हायचं सिरियल बघायची बारा बारा वर सुर जागायचं आणि सकाळी उशीर उठायचा आठ आठ वाजता पूजा तर कधी कधी साडेआठ वाजता उठते आहे तर लेवर वाटते मग मी ह्यांची सवय मोडायचं काहीतरी प्लॅन केला आहे म्हणलं सकाळ सकाळ जरा थोडीशी आपण चष्ट म्हणजे उडवावा ह्यांची झोप मोड घालवा आणि हे मी रोज करणार जर ते उठले नाही तर मी रोज करणार आता हे माझ्या हातामध्ये मा काय असते लिंबू आता प्रत्येकाला जाऊन तोंडात पडणार आहे मी ओट्या म्हणणार आहे आणि जोपर्यंत हे रोज उठत नाही तोपर्यंत रोज सकाळी सहा वाजता उठणार त्यांच्या तोंडात लिंबू पडणार चालाच उठायचं सवय लावणार आहे मी सगळ्यांना सगळे जण झोपलं तर बघा

आय गुड मॉर्निंग आय आय गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग काय झालं काय झालं काय झालं काय वाटतंय काय झालं तू आग उठकी किती वालखप खप सावध उठकी इतका विसरू झोपतात का रोज तर उठते की चालाय जायचं म्हणून काय काय लिंबू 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 पिलेलं चांगला असतं सकाळ सकाळ पाणी टाकून प्यायचं मी फक्त पाणी नाही फक्त लिंबू भाजले लिंबू सरबत राहणार काय करायचं काय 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 माहिती काय माहितीये हाने ऐकलं फुसल पूजा कर दो. काय करणार आहे उठकी बस काय काय उठून करणार उठकी व्यायाम व्यायाम कराव ते ढेर कमी करावं पुढचं हा चालायला जावं जरा थोडस घरातला आवर बाहेर बघ पाऊस किती पडतोय समजता तुला हा उठल की तुला का म्हणजे तुझ्या बाप्पा झोपलं तर बाहेर आपल्या बीएमडब्ल्यू लागली का माड्या माड्या चालल्यात का प्रॉपर्टी पडून पडली हा उठून जरा कामधंदा कर जरा उठण कामधंदा काम नको करू रोप मी आहे म्हणून झोपते वय माझ्या नारल्या पाय द्यायचं का तुला काय उठके उठकेकडू मला रात्री झोपून देत उठके हा उठके प्लॅन फसला घेतला आता शंभर झाली का झोप राज झोप झाली का झोप झाली का झाली का जो, झोप झाली का झोपशील <laughs> का हा नऊ नऊ वाजता झोपतो जिमला येत नाही उठत नाही लवकर बारा वाजता मोबाईल बघितो कळत का तुला काय कसं वाटते हा पाऊस पडतोय बाहेर उठ जमला जायचे पटकिन सहा वाजून गेला बाई किती वाज येत आता सहावीस सहावीस झाल्याचा तुम्हाला रोज असंच करणार आहे राहता रोज सहा वाजता उठाय सवय लावणार आहे आम्ही पोच्याला उठवत धुमताना रोज ताणताना देतो ऐ पोरे उठ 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 मला काय सांगून चल चल ती माझ्या संग वॉकिंगला चल वर चल जिमला चल चल लवकर एकटच टेसर हले करू तेवडा सोड दो ना ओय नाही ए नाही ए ना, ए मी हात पण नाही लावला तिला घे लागले बी मोठ राहिल काय झालं आपलं उठत नसतो म्हणजे मी आता सगळ्यांना आजपासून उठवणार सकाळ सहा वाजता झोपायचं नाही रात्री लवकर झोपायचं दहा वाजता सकाळी सहा वाजता उठायचं होय मी आगस काय उठलो मग आज चला हा थोडस सगळं लिंबू संपले सगळ्यात जास्त माझे शंभूचे आले आईवर सगळ्यात प्रयत्न केला आपा तर रागच झाला उद्या पण असंच करणार नाही उठली लिंबू नाही उद्या तर आता आम्ही मीठच टाकतो म्हणजे तोंडात रात्री झोपताना भांडी घासून झोपायचं तशीच झोप पूजा तर काय कर उठ म्हणे हे आयचं जिमला यायचं तुला जिमला यायचं ना साडीवर पण चलत बर का पण वजन हे ते उचलणं होईल का मग रस्त्याच्या कडला किती व्यायामाच केले चला मी तरी जातो हे शंभू झोप नको रे शंभू झोप नको नाही करत खरंच ओटरा जेवण का जायचं हार गाडी आहे की गाडी आली चल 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 चल, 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 चल.